महाराष्ट्रातील सर्व जनतेला या गौरी गणपती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज अवघ्या आज थाटामाटामध्ये लाडक्या बाप्पाचं गणरायाचं आगमन झालेलं आहे. तरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही गौरी गणपतीचं मार्केट म्हणावं असं भरलेलं नाही की या सरकारनं एवढी महागाई करून ठेवलेली आहे की आज सर्वसामान्य जनतेला की एवढंही करून ठेवलेलं आहे की प्रत्येक गोष्टीला महागाई, GST, तसेच अनेक ह्याच्यावरनं पूर्ण गॅस सिलेंडरचे भाव, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढल्यामुळं सर्वसामान्य जनतेनं या लाडक्या बाप्पाकडं जेवढं इच्छा, कुंभार समाजाची जेवढी इच्छा आहे त्या इच्छेनं गिराईक आजकाल पाहत नाही की एवढं मोठं महागा मोलाचं वस्तू बनवून देखील त्या गोष्टीचा मोल नसल्यामुळं या वर्षी मार्केटला म्हणावा असा भाव आलेला नाही. त्यामुळं मी या सरकारचा जाहीर निषेध करतो.